फक्त शंभर रुपयामध्ये चार्जिंग गाडी.
आंबा येडू दोघ बहिणी ग पदर वाऱ्याने जाय, माझ्यानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळ वाय. आंबा येडू दोघ बहिणी ग पदर वाऱ्याने जाय.
आपण दहाच्या चार्जिंग गाडीचं भाग्याने होते. फक्त शंभर रुपयामध्ये चार्जिंग गाडी.
हरवली आता मिळते नाही.
आपल्या प्रांतातला शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवसाचे काही शेवटचे क्षण, त्या शेवटच्या क्षणामध्ये आपल्याला समाधान पाहिजे.
लावली बाळ
फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये चार्जिंग गाडी. लाल पोलीस म्हणजे आपल्या घरी फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये चार्जिंग गाडी.
आंबाची परडी हरवली आता वावरली नाही.
दहा नंबर नाही निघला, हे बाकीचं एक नंबर निघल्यावर मग काय?
कावली बाळेला मला आता मिळत नाही.
ते सिस्टम तुम्हाला अजून लक्षात आहे ना. मी काय म्हणतो, त्याच्या हजार चिठ्ठ्यातून एक चिठ्ठी निघत आहे ना, पहिलं बंपर ते देणार, दुसरं चिठ्ठी काय ना ते देणार. दहा नंबर असेल संगत नसेल निघत. एवढ्यातून दहा माणसं निवडायचे. तर
जे दहा ज्याचा दहा नंबर आहे त्यालाच.
तसं नाही, दहा नंबर नाही, शेवटचे कोणचा नंबर निघाल ना ती बंपर गाडी.
असं आपल्या डोक्यात नाही बाबा अजून.
हम्म. तुम्ही थांबा, बघा थोडस.
बघतोय मी.
हा कडक बे धडक चालू, कडक बे धडक, कडक बे धडक, पावतीवर नाव टाकायचं टाकायचं.
सांगा वडील, सांगा वडील, जाऊ दे ना. असं बसले ते मांडी घालून मग.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. त्वरित देवीच्या यात्रेनिमित्त आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो एक आकर्षक लकी ड्रॉ. तेही फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये. शंभर रुपयाचे कुपन घेताना आपल्या नशिबात पाहिजे. फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये चार्जिंग गाडी, चार्जिंग गाडी, चार्जिंग गाडी.
सांगा एक वेळेस त्यांना कडक बेधडकचं.
हॅलो,
लाईव्ह लाईव्ह बघा, लाईव्ह
लिंक आहे क मराठीत नाव टाकायचं, कडक स्पेस द्यायचा, बे मात्रा द्यायचा आणि पुन्हा पुन्हा स्पेस देऊन धडक नाव टाकायचं.
कडक बे धडक नाव टाका.
हा, मराठीत मराठीत.
पावते नाही खाली गेलेलं,
हा, युट्यूब.
गाडीच्या खाली नाव टाकलेलं आहे ना,
हा, चिठ्ठीवर आहे बघा, चिठ्ठीवर लिहिलेलं आहे द्या.
हा ते नाव टाका.
मराठीत मराठीत टाका, मराठीत टाका. जसं स्पेस दिलाय का तसं टाका, जे जसं दिलंय तसं.
आपण दहाच्या चार्जिंग गाडीचं भाग्याने होते. फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये चार्जिंग गाडी. लाल परी घेऊन आपल्या घरी फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये चार्जिंग गाडी. एक कुपन घ्यायचं आपल्या नशिबात पाहिजे. आपला आपला तेव्हा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवसाचे काही शेवटचे क्षण, काही कालावधीमध्ये आपला हा ड्रॉ चालू होतो.
पदरे वाऱ्याने
ज्यांना कोणाला कुपन घ्यायचं असेल त्यानं ताबडतोब मंदिराकडे येते. काही शेवटचे क्षण.
काग पाणी झुळझुळ वाय, आंबा येडू दोघी बहिणी ग पदऱ्या वाऱ्याने जाय, माट्यानं मारलाय दणका ग पाणी पाटणी वाय. आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्याने जाय, माट्यानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळ वाय.
तिकड दाखवा. कुठे?
ते न- पाठीची चावी नीट कर ती.
हा हा.
चावी चावी नीट कर, आडवी अशी.
बाजूबंदाच्या घोड्यात बाजूबंदाच्या थोड्या दंडात घातल्या. अग चुड्यान पातल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या. चुड्यान पातल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
या इकडे कलर करायला चला या. या ना इकडे.
चुनुबाई घुंगरू बाजू बंदाला वाजत, भोवतीन बाई भोवतीन मोती मण्याला साजत.
चला.
चुनुबाई घुंगरू बाजू बंदाला वाजत, भोवतीन बाई भोवतीन मोती मण्याला साजत.
चला. या, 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 करून या.
कोणी कानात बुबड्या टोचल्या, कोणी कानात.
काय काय त्यांनी पलीकडे बसा. लाईव्ह दिसता तुम्ही मोबाईल मध्ये दिसता. हॅलो. अरे बाकीचे काय टिपीला चिटकीला फिटकीला नाही ते टाकायचे ना आपल्याला. हा हा भरा आता, भरा.
लाटा म्हणला दुसरीकडे लावायला पाहिजे ना गाडी.
हा लाईव्ह बघा, लाईव्ह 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 बघा म्हणलं, लाईव्ह युट्यूबला.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. त्वरित देवीच्या यात्रेनिमित्त आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो एक आकर्षक लकी ड्रॉ, तोही फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये.
हा, हात लाव.
एक कुपन घ्यायचं आणि आपल्या नशिबात जाऊन पाहायचं. आज आपला शेवटचा ड्रॉचा शेवटचा दिवस आहे.
तुला बी नाही.
चला शेठ.